धन्यवाद.
बहुजनवादी घराण्यातील सर्व महापुरुषांना स्मरून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये, आदरणीय अंजलीताई आणि रेखाताईंच्या उपस्थितीमध्ये, सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि ओबीसीचे सर्व नेते मंडळी आणि आपण सर्व माझे बंधू आणि मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात नव्हे तर अवघ्या आरक्षण या संकल्पनेच्या बचावाच्या समर्थनात आम्ही आज रस्त्यावर आहोत. आणि गेली 15 दिवस ज्या पद्धतीनं चैत्यभूमीपासून Aurangabad पर्यंतचा हा प्रवास आमचा झालाय, या सगळ्या प्रवासाच्या दरम्यानच्या काळामध्ये एक मानवतावादी विचार घेऊन आम्ही ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरलो, आमच्या नेतृत्वानं या वयामध्ये ज्या पद्धतीचा धाडस आणि ज्या पद्धतीची कणखरता दाखवली, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या नेत्यासाठी एक जोरदार टाळ्या. आम्ही धडधाकट तरुण कार्यकर्ते सुद्धा आम्ही आजारी पडलो, साहेबांना साधी छिंग पण नाही आली. ही तुमच्या प्रेमाची ऊर्जा आहे ओबीसींनो. नेता आमचा थकत नाही. पण मी आंबेडकरी चळवळीला अवघ्या यात्रेमध्ये सांगायचा प्रयत्न केला की आरक्षणाच्या संरक्षणासाठी, आरक्षणाच्या निर्मितीसाठी सर्वात जास्त जर झटलंय कोण, थटलंय कोण, अडलंय कोण, नडलंय कोण, तर ती आंबेडकरी चळवळ आहे. आणि हे लेकरू आम्ही जन्माला घातलंय, आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जन्माला घातलंय, ह्याच्या संरक्षणाची, ह्याच्या हिफाजतीची नैतिक जबाबदारी आम्ही मानतो आणि म्हणून आम्ही आरक्षण बचाव यात्रेचं आयोजन केलेलं आहे. या आरक्षणाच्या यात्रेच्या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र ज्या वेळेला दोन ओबीसी आणि मराठ्यांच्या मध्ये ज्यावेळी विभागलेला दिसला, आम्ही अनेक ठिकाणी भाषणं केली आणि सगळ्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला. आज त्यातला थोडासा दुजोरा देऊन आणखी एक वाढतं गणित सांगतो. 90च्या दशकात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर VP सिंगांच्या या कर्तृत्वानंतर जे पहिलं दशक झालं 91 ते 99 त्या दरम्यानच्या काळामध्ये ओबीसी या शब्दाचं सगळ्यात जास्त चळवळीत रूपांतर कोणी करून काम केलंय तर ते मुस्लिमांची ओबीसी चळवळ होती. मात्र आजच्या या चळवळीमध्ये मुस्लिमांचा टक्का मात्र तेवढ्या प्रमाणात दिसला नाही. एक मुस्लिम कार्यकर्ता, ओबीसी कार्यकर्ता म्हणून या गोष्टीचं दुःख व्यक्त करत मी मुसलमानांना या मंचावरून खुलं आव्हान करतो की मुसलमानों, तुम चाहो ना चाहो, आरक्षण के मुद्दे पर तुम्हें अपना स्टैंड क्लियर करना होगा. तुम्हें ये सोचना होगा कि तुम्हें साथ किसका देना है. ये राजनीति है, किसी की बटकी नहीं. ये राजनीति है, ये किसी के हाथ के नीचे की खिलौना नहीं. राजनीति के अंदर हमारी भूमिका हमारे मुस्तकबिल को तय करती है. मुसलमानों, तुम्हें आरक्षण के ताल्लुक से ये फैसला आज करना होगा कि तुम किसके साइड खड़े हो.
ये आरक्षण इस दुनिया के अंदर मानवतावाद को आरक्षित करने वाला, मानवतावाद को जिंदा रखने वाला और जो पिछड़े हैं उनको आगे आगे चलने वालों के बराबरी में लाके खड़ा करने वाला ये सबसे बढ़िया और सबसे कीमती नगीना है. हमें इसको जिंदा रखना होगा, इसके हक में बात करनी होगी, हमें इसके लिए झटना होगा, झगड़ना होगा. और तुम्हारा ये फर्ज बनता है कि इंसानियत के खातिर हमारे सबसे ज्यादा पिछड़े हुए कौमों के अंदर से जो भी हमारे लायक लोग हैं उनको हमें आगे के खींचना है, आगे लाना है. तो उसके लिए हम सबको इस आरक्षण की संकल्पना के ऊपर रास्ते पे उतरना होगा. आप सबने मेरी बात को सुना और ये बात ज्यादा लंबा करके कुछ मतलब नहीं बनता, क्योंकि सबसे बड़े जो बाप का लब्बे लुबाब निकलने वाला है आरक्षण की इस चळवळ के बाद, इस आरक्षण की यात्रा के बाद, जो सबसे ज्यादा कान पूरे महाराष्ट्र के लगे हुए हैं वो हमारे नेता बाला साहब आंबेडकर के भाषण की तरफ लगे हुए हैं. उनके वक्त देने के खातिर मैं अपने लंबे दोन लफ्जों को खत्म करता हूं. जय भीम, जय भारत.
धन्यवाद इम्तियाज.